हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube channel. मी आहे स्नेहल. आज बनवणार आहोत आपण बर्फी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, ह्याच ग्लासच्या मेजरमेंटनी 2 ग्लास आम्ही मैदा घेतला आहे आणि 1 वाटी रवा घेतला आहे आणि हे मेजरमेंट आपल्याला शेवटपर्यंत कामी येणार आहे. त्यानंतर आपण टाकलं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर आपण त्याच वाटीनी मेजरमेंट घेऊन तेल घेतलं आहे आणि ते तेल गरम केलं आहे. ते तेल गरम करून आपण त्या मिश्रणामध्ये टाकूया. त्याच्यानंतर हे सगळं एकजीव करून घेऊया आणि एकजीव करताना त्याला चम्मचचा वापर करा अगोदर, त्याच्यानंतरच तुम्ही हाताचा वापर करा, कारण की ते खूप गरम असतं. आणि अशा प्रकारे त्याला आपण एकजीव करून या. जेवढं जास्त तुम्ही त्याला मळाल तेवढं जास्त ते चांगले होणार बर्फी. अशा प्रकारे बघा. त्यानंतर त्याच ग्लासच्या मेजरमेंटनुसार आपण पाणी घेऊया आणि पाणी पण आपल्याला थोडं थोडं लागेल, तेवढा ग्लासभर पाणी लागणार नाही, कारण की जेवढा जास्त तुम्ही कडक मळाल तेवढा जास्त ते चांगले होणार. बघा, जोपर्यंत त्याचे लेयर्स दिसत नाही तोपर्यंत मळत राहायचं आहे आपल्याला. मळून झाल्यानंतर त्याचे 2 भाग करायचे आहे आणि असंच मळता मळता त्याचे 4 भाग करायचे आहे. 4 भाग करून झालं की आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. झाकून हे आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्या बर्फा रेडी करण्यासाठी आपण लाटणं घ्यायचं, बेलन, आणि त्याला मोठी परत ठेवायची, मोठी लेयर्स ठेवायची आणि लाटताना आपल्याला 2-3 लेअर करून ते आपल्याला लाटायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला तुपाची, डालड्याची किंवा तेलाची गरज भासणार आहे, म्हणून तुम्ही ते सोबतच जवळ ठेवा. बघा, अशा प्रकारे आपण मध्ये मध्ये तिथे डालडा लावला आहे आणि त्याला लाटत गेला आहे. एकदम पण त्याला बारीक जसं चपाती बनवतो तशा प्रकारे आपल्याला लाटायचं नाही आहे. ज्या प्रकारे तुम्ही भाकरी बनवता त्याच्यापेक्षा डबल, भाकरीच्या डबल तुम्हाला ते लाटायचं आहे. आणि जो लाटून झाल्यानंतर एक्स्ट्रा भाग आहे तो आपण काढून घेऊया. आणि अशा प्रकारे त्याला लंब्या लंब्या तुम्ही एवढा पण साईज ठेवू शकता किंवा त्याला 2 भाग पण करू शकता. आम्ही 2 भाग केले. नेहमी आम्ही दरवर्षी बनवतो तेव्हा असंच 2 भाग करतो आम्ही, आणि द्यायला पण बरं वाटतं आणि दिसायला पण चांगलं वाटतं. बघा त्याची लेंथ बघा किती आहे.
आणि त्याची मोठी परत पण बघा. अशा प्रकारे आम्ही सगळे लाटून घेतले आहे आणि त्याला असं मोकळं मोकळं ताटमध्ये ठेवून दिलं आहे, जेणेकरून ते एकमेकांना चिपकणार नाही आणि ते मोकळे होणार. त्याचनुसार आपल्याला तळासाठी आपण एका कढईमध्ये डालडा घेतला आहे. तुम्ही ते तुपामध्ये पण तळू शकता किंवा तेलामध्ये पण तळू शकता. आता आम्हाला डालड्यामध्ये तळण्याची सवय आहे म्हणून आम्ही ते नेहमी डालड्यामध्येच तळतो. तर अशा प्रकारे आम्ही डालडा तयार केला आहे आणि ते डालडा गरम झालं की आपल्याला असंच ते टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर आपल्याला कुठलाच चम्मच वगैरे लावायचा नाही आहे, कारण आपण जेव्हा टाकतो तेव्हा ते ॲटोमॅटिकली तरंगायला लागतात. तेव्हा आपण समजून जायचं की ते शिजले आहे आणि जोपर्यंत ते ब्राऊन लालसर होत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला काढायचं नाही आहे. तर आपल्याला पाक तयार करण्यासाठी त्याच ग्लासच्या मेजरमेंटनुसार एक ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे, एक ग्लास आपल्याला साखर घ्यायची आहे आणि जोपर्यंत ते अर्ध पाणी होत नाही तोपर्यंत त्याला उकळू द्यायचं आहे. आणि झालं की आपल्याला चेक करायचं आहे की ते पाक तयार झालं की नाही. एका प्लेटमध्ये आपण पाणी घेऊया आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे टाकूया, म्हणजे ते आपलं रेडी झालेलं आहे. आणि ते रेडी झालं की अशा प्रकारे आपल्या ज्या बर्फ्या रेडी झाल्या आहेत त्याच्यावर ते टाकून त्याला सगळं एकत्र एक जीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव करून झालं की त्याला वाळवत ठेवायचं आहे. कमीत कमी त्याला एक दिवस तरी वाळवत ठेवायचं आहे. असेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank.